आणि फलंदाजी करत असतानाचा तुमचा अनुभव कसा वाटला?
नक्कीच सर, टीमच्या विजयामध्ये मला काही योगदान देता आलं याचा नक्कीच मला आनंद आहे. थोडंसं विकेट स्लो होत होतं, कारण पेस बॉलरला थोडंसं बॉल थांबवून येतो, कारण माती विकेट असल्यामुळं. आणि नक्कीच थोडंसं डीपपर्यंत खेळण्याचा माझा विचार होता आणि त्या या ठिकाणी मी टीमसाठी योगदान देता आलं, विजयात मोलाचा वाटा निभावता आला, यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
तर यानंतरच्या मॅचसाठी काय रणनीती असेल आणि या स्पर्धेचं आयोजन तुम्हाला कसं वाटलेलं आहे?
नक्कीच आता बिग मॅच होणार आहेत आमच्या, कारण इंदर्स बारामती आहे, मोहोळ टीम चांगली आहे, फलटणची या ठिकाणी टिल्लू चौधरींची टीम चांगली असणार आहे. नक्कीच आम्ही या ठिकाणी रणनीती आखणार आहोत. आणि या स्पर्धेचा विचार आला तर या ठिकाणी खूप चांगलं नियोजन, आम्ही पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये सहभाग घेतोय आणि खूप नियोजन चांगलं आहे, त्यामुळेच आम्ही या ठिकाणी सरांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथे आलो. त्याबद्दल आम्हाला बोलवलं त्यांनी, सहभाग करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचं खूप आभारी आहोत.
धन्यवाद. तुम्हाला पुढच्या मॅचसाठी खूप सारे शुभेच्छा आणि परत एकदा अभिनंदन तुमचं. सामनावीर पुरस्कार ज्यांना मिळालाय ते होते माही आपल्यासोबत आणि यानंतरच्या मॅचकडे आपण.